हे नाटक बंगालीमध्ये ते औदी पाऊस असं त्याचा उच्चार केला जातो, ते सादर केलं गेलं. आणि महोत्सवाच्या आधी मला INTनी ते महोत्सव आयोजित केला होता. INTचे दामुबाई झवेरी मला आत घेऊन गेले आणि माझी शंभूदांशी ओळख करून दिली की हा एक तरुण कलाकार आहे, खूप छान काम करतोय असं म्हणून. शंभू मित्रा कॉस्ट्यूममध्ये तयार होते प्रयोग अवधी पाऊसच्या आधी. त्यांचं नुकतंच कॅटरॅक्टचं ऑपरेशन झालं होतं, त्यामुळे ते असा कागद घेऊन वाचत होते काहीतरी, आणि वय त्यांचं कुठे लपत नव्हतं काही. आमची भेट झाली सगळं. ते मला म्हणाले की नाटक संपल्यानंतर भेट. नाटकामध्ये तो 60 पार केलेला माणूस बघता बघता 25शीचा किंवा 30शीचा तरुण दिसायला लागला. ही जी जादू आहे ही फक्त रंगभूमीवर घडते. प्रयोग संपवून घरी जाताना माझ्या मनात हा विचार आला त्यावेळेला की हे नाटक जर आज आपण 2 कॅमेरा 3 कॅमेरा असं लावून चित्रित केलं असतं तर संग्रही ठेवण्यासाठी म्हणून ठीक आहे, परंतु त्या कॅमेऱ्यामध्ये त्यांच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या लपल्या असत्या का? त्यांना त्यांचे अधू डोळे लक्षात आले असते का कॅमेऱ्याच्या? आणि या सगळ्या पलीकडे जाऊन ज्या लीलया ते रंगभूमीवर वावरत होते आणि ज्याच्यामुळे ते 25शी 30शीतला राजबिंडा तरुण दिसत होते, ते कॅमेऱ्याला दिसेल का? आणि मग मला लक्षात आलं की कॅमेऱ्याला ते दिसणार नाही. कॅमेरा संध्याचंच एक खूप छान वाक्य आहे, तुझ्याच तोंडून ते लोकांना ऐकलं सर.
धुसर नावाच्या सिनेमात मी एक वाक्य लिहिलं होतं की अल्झायमरवरती होतो सिनेमा. फोटो सत्य, फोटो सत्य टिपतं, नाही सॉरी, फोटो वास्तव टिपतं, सत्य नाही.
वास्तव आणि सत्य यातला जो फरक आहे तो तिकडे रंगभूमीवर, म्हणजे कुठल्याही परफॉर्मिंग आर्ट्समध्ये मला इतक्यांदा अनुभवायला मिळाला आणि त्यामुळे रंगभूमीची, रंगमंचाची ताकद किंवा किमया ही जास्त जास्त माझ्या लक्षात यायला लागली. म्हणजे केळूचरण महापात्रासारखा वयस्कर अतिशय दिग्गज नर्तक, त्यांनी सादर केलेलं एक, त्यांनी सादर केलेली एक अतिशय मादक स्त्री.